डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रसिद्ध भारतीय अर्थशास्त्रज्ञ, तत्त्वज्ञ आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. लहानपणापासून त्यांना शिक्षणाची फार आवड होती. शिक्षण घेत असताना त्यांना जातीय भेदभावाला सामोरे जावे लागले. त्यांनी प्रसंगी वर्गाच्या बाहेर बसूनही अभ्यास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महार जातीतील मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले व्यक्ती होते.